नमस्कार, मी विकास मिरगे, VikasNama डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत. चर्चा करतोय कर्जत नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्ताने माजी आमदार सुरेश लाड यांनी आज पत्रकार परिषद घेतली. या पत्रकार परिषदेमध्ये अनेक राजकीय खुलासे जे आहेत सुरेश लाडांनी केले दिसून येते. महत्वाची पत्रकार परिषद होती. सुरेश लाड साधारणपणे एक तास पत्रकारांशी संवाद साधला आणि कर्जतकरांशी. मूळ मुद्दा असा आहे की मग सुधाकर घारे आणि सुरेश लाडांची भेट झाली होती आणि मग सुधाकर घारे यांनी राष्ट्रवादी काँग्रेसची ऑफर सुरेश लाडांना देण्यात आली होती की तुमच्या सुनबाईला अक्षयला आमच्या पक्षात पाठवा, त्यांना थेट नगराध्यक्ष पदाची उमेदवारी आम्ही देतो, तुम्ही फक्त उभे करा, सर्व काही खर्च आम्ही करतो, असं सुरेश लाड म्हणालेले आहेत. मूळ मुद्दा की पुष्पा दगडे यांच्या संदर्भामध्ये सोशल मीडियातून पोस्ट करण्यात आली होती किंवा एक प्रहार करण्यात आला होता. याच वेगवेगळ्या सोशल मीडियातून शिक्षणाचा असेल की दारूच्या दुकानासंदर्भामध्ये असेल, असे वार केल्यानंतर मग सुरेश लाडांनी हा पत्रकार परिषद मुद्दा उपस्थित केला आणि मुद्दा उपस्थित करत असताना सुरेश लाडांनी पुष्पा दगडे महायुतीच्या उमेदवार आहेत, त्यांची जाहीर माफी मागितलेली आहे, अशा प्रकारच्या सोशल मीडियातून पोस्ट येऊ नये याच दृष्टीने जे आहे सुरेश लाडांनी खबरदारी घेतली दिसून येते. त्यामुळे सुरेश लाडांना कदाचित कळलं असेल याच पोस्टचा दुरुपयोग होऊ शकतो आणि वार प्रत्युत्तर होऊ शकतो आणि परत मग याच्यावरून राजकारण खराब होईल अशा भूमिकेत सुरेश लाड म्हणाले. त्यामुळे कर्जतचं राजकारण मला बिघडवायचं नाही, खराब करायचं नाही, हाच मुद्दा सुरेश लाडांनी पत्रकार परिषदेमध्ये महत्त्वाचा मानलेला आहे. घराणेशाहीचा तिसरा महत्त्वाचा मुद्दा, याच्यामध्ये घराणेशाही नेमकी नितीन सावंत यांना कुणाची संपवायची अशा प्रकारचा एक प्रत्युत्तर सुरेश लाडाने थेट नितीन सावंत यांच्यावर प्रहार केलेला दिसून येत आहे. त्यामुळे नितीन सावंत आणि सुरेश लाड हे सध्या शांत होते, मात्र आता दोघांचा सामना या निमित्ताने होतो की काय असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित झालाय. मूळ मुद्दा असा आहे घराणेशाहीचा मुद्दा, मग त्यांनी जोशी असतील, बैलमारे असतील, पालकर असतील, उमेश गायकवाड असतील, असे महत्वाचे मुद्दे जे आहेत ते उपस्थित करून ही घराणेशाही आहे का हा एक महत्वाचा उपस्थित प्रश्न केला. त्याबरोबर घराणेशाहीवर मग अनेक राजकीय नेते जोशी वगैरे पालकर असतील किंवा अनेक जे आहेत काही लोकांनी कामं केली नाही नितीन सावंत त्यांची घराणेशाही संपवायची का, विधानसभेचा राग या नगरपालिकेमध्ये काढला जातोय का, हाच महत्वाचा उपस्थित होता. त्यामुळे जोशींनी शिवसेनेचं काम केलं नाही का हा एक महत्वाचा मुद्दा उपस्थित होताना दिसून येत आहे. चौथा प्रश्न सुधाकरांच्या या फेसबुक पोस्टवरून सोशल मीडियातून सुद्धा आपले सुधाकर भाऊ या काय जो सोशल मीडिया ग्रुप आहे किंवा फेसबुक पोस्ट आहे त्याच्यावरून जे आहे घराणेशाहीचा विलास बडे जे अँकर होते राज्यातल्या घराणेशाहीवर भाष्य केलं, त्यावर स्वाती लाडांचा फोटो वापरून ही घराणेशाही का, मग अशा प्रकारच्या नेतृत्वावर जो आहे प्रश्न उपस्थित केला कर्जतच्या. मग सुरेश लाडांनी या संपूर्ण परिस्थितीचा आढावा घेऊन पत्रकारांसमोर खुलासे मांडलेले आहेत. त्यामुळे वरिष्ठ चौथा पाचवा मुद्दा येतो की घराणेशाहीवर अनेक जण टीका टिप्पणी करतायत. महत्वाचा मुद्दा भाजपच्या वरिष्ठ नेत्यांकडून आम्हाला सांगण्यात आलं की हे तुम्हाला नेतृत्वाचं ऐकायची वेळ आली अशा प्रकारची भावना सुरेश लाडांनी व्यक्त केली. त्यामुळे ओबीसी म्हणून ज्या वेळेला महिलेचं आरक्षण पडल्यावर त्यावेळी भाजपकडून तुमच्या नावाचा कल जो आहे लोकांमध्ये आहे, त्यामुळे तुम्ही विचार करावा असा जो आहे पक्षाचा आदेश आला आणि शेवटी पक्षाला नाही म्हणता आलं नाही मला, अशा प्रकारे भूमिका सुरेश लाड यांनी व्यक्त केलेली दिसून येते. त्यामुळे पत्रकार परिषदेमध्ये सुरेश लाडाने अनेक महत्त्वाचे मुद्दे जे आहे उपस्थित केलेले. कर्जतचं राजकारण खालच्या पातळीवर कुणी करू नये. 30 तारखे पुष्पा दगडे ह्या सुद्धा माझ्या सहकारी होत्या, त्यांना भेटून मी त्या जेव्हा माझ्या घरी आल्या त्यांना भेटून मी शुभेच्छा दिल्या, अशा प्रकारचं महत्त्वाचं विधान त्यांनी केलेलं आहे. त्यामुळे सुरेश लाडांच्या पत्रकार परिषदेतल्या अनेक खुलासे किंवा त्यांनी म्हटलेली भूमिका ही मंथन हे खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे कर्जतकर याच पत्रकार परिषदेच्या त्यांच्या विचारांचं जे महत्त्वाचे मुद्दे मांडले त्याचं पुढे काय होतं हे पाहणं खूप महत्त्वाचं ठरणार आहे. त्यामुळे सुरेश लाडांनी कर्जतचं राजकारण असेल मग किंवा विधानसभेतल्या निवडणुकीतलं राजकारण असेल किंवा राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते जे माझ्यासोबत होते त्यांचा या संदर्भात उल्लेख केला, तेही माझे सहकारी होते, त्यांनाही निवडून आणण्यात माझे सहकारी होते, पण त्यांनी मान्य असलं नसलं तरी त्यांच्याविषयी मी आता काही बोलणार नाहीये, अशा प्रकारची भूमिका समजूतदारपणा लाडांनी व्यक्त केलेला दिसून येते. त्यामुळे कर्जतच्या नगरपालिकेच्या निवडणुकीनिमित्ताने स्वाती लाड विरुद्ध पुष्पा दगडे असा सामना सध्या कर्जतच्या राजकारणामध्ये रंगताना दिसून येत आहे. याच पार्श्वभूमीवर लाडांची पत्रकार परिषद होती. लाडांनी जे महत्त्वाचे मुद्दे उपस्थित केले ते विश्लेषण करण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे VikasNama ह्या बातमी पाहत राहा, प्रत्येक राजकीय बातमीचा अपडेट आपल्याला पोहोचवण्याचा प्रयत्न करत राहील. मी सध्या नवी मुंबई शहरामध्ये वास्तव्याला राहतोय आणि जेव्हा जेव्हा कर्जतकरांना वाटेल तेव्हा तेव्हा मी विकासनामावर व्हिडिओ बनवत असतो आणि विकासनामाची स्पष्ट भूमिका जाणून घेण्याचा आम्ही प्रयत्न करत असतो. कारण मतदारांना काय वाटतं, कर्जतकरांना काय वाटतं हे समजून सांगण्याचा आमचा प्रयत्न असतो. कारण मी मुंबईमध्ये जॉब करत असल्यामुळे नवी मुंबई मुंबईमध्ये तुमच्यापर्यंत मला संवाद साधताना थोडा अडचण येते किंवा संवाद हवा तसा प्रतिसाद संवाद जास्ती साधू शकत नाही, कारण शेवटी मला जॉब करावा लागतो व त्यामुळे तुमच्यापर्यंत पोहोचता येत नाहीये. पण जे काही आहे ते पोहोचवण्याचा मी माझा प्रयत्न असतो आणि VikasNama हे आजपर्यंत दिलेल्या सर्वात महत्त्वाच्या बातम्या ह्या सुद्धा खूप महत्त्वाच्या ठरलेल्या आहे. आणि धन्यवाद.